Hello friends, Priti's audio book या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला भाग 62. सकाळी त्याला जाग आली ते कानावर पडणाऱ्या सॉफ्ट म्युझिकने आणि नाकात शिरणाऱ्या मंद सुगंधाने. गुड मॉर्निंग, एक नाजूक आणि गोड आवाज कानावर पडला. त्यासोबतच बांगड्यांची किनकिन ऐकू आली. तसं त्याने अलगद डोळे उघडले. डोळे उघडताच त्याच्या नजरेस पडला तो तिचा मनमोहक चेहरा. कपाळावर नाजूक लाल टिकली, भांगेत नाजूक सिंदूर, गुलाबी ओठांवर गोड हसू. पिवळी साडी घातलेली ती त्याच्याकडेच पाहत होती. हे स्वप्न की भास त्याला समजत नव्हतं, पण तो झोपाळलेल्या नजरेने एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याचं असं प्रेमाने पाहणं तिला सुखावून गेलं. त्याच्या नजरेतली ओढ तिला जास्तच त्याच्या प्रेमात पाडत होती. झोपेतून उठल्यावर तर तो जास्तच क्यूट दिसत होता. ती त्याच्या तपकिरी डोळ्यात हरवलीच होती की तेवढ्यात त्याने अचानक तिचा हात पकडून हिसका दिला. तशी ती त्याच्या छातीवर आपटली. त्याच्या अचानक कृतीने ती पार भांबावून गेली. पण हातांना त्याच्या हृदयाची धडधड जाणवली तशी ती भानावर आली. व्हेरी स्वीट मॉर्निंग, तो तिचे चेहऱ्यावर आलेले केस कानामागे सारत म्हणाला. दोघांचा चेहरा फक्त काहीच इंचाच्या अंतरावर होता. तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत होता आणि ती त्याच्या नजरेत चढलेली नशा पाहून लाजून चूर चूर झाली होती. नजर आपोआप झुकली. सकाळी सकाळी मारण्याचा इरादा आहे की काय? तो तिची हनुवटी वर करत म्हणाला. तशी ती गालात गोड लाजली. म्हणतात ना, प्रेमात पडल्यावर माणसाला प्रत्येक गोष्ट छान वाटते, हवी हवीशी वाटते. तसंच नंदिनीचंही झालं होतं. जेव्हापासून प्रेमाची जाणीव झाली होती तेव्हापासून त्याचं बघणं, त्याचं बोलणं, त्याचा स्पर्श करणं सगळं सगळं तिला वेडावत होतं. आधीही त्याचा स्पर्श तिला बेभान करत होता, पण आत्ताची गोष्ट वेगळीच होती. ती त्याच्यात पूर्ण जगाला विसरत होती. असं काही नाही, उठ ना तू, ती नजर खाली झुकवत म्हणाली. उठावंसं वाटत नाहीये ग, फक्त पाहत राहावंसं वाटतंय, तो तिच्या कमरेला मिठी मारत म्हणाला. त्यामुळे ती आणखीनच त्याच्याजवळ ओढली गेली. दोघेही एकमेकांच्या नजरेत पार गुंतून गेले होते. त्याची नजर तिच्या डोळ्यांवरून आता तिच्या गुलाबी ओठांवर आली आणि त्याची रोखलेली नजर पाहून तिच्या पोटातच गोळा आला.
आज साडी? काही विशेष? त्याने तिच्या गालावरून उलटी बोटं फिरवत विचारलं. त्याची गालावरून फिरणारी बोटं एखाद्या मोरपिसासारखी तिला भासत होती, ज्यामुळे तिला गुदगुल्या होत होत्या. असंच वाटलं म्हणून, तिने कसं तरी उत्तर दिलं. पॅरिसमध्ये असंच कोण साडी नेसतं? काहीतरी कारण असेलच ना? त्याने आता अलगद तिच्या ओठांवरून एक बोट फिरवलं. तसं तिने डोळे मिटून घेतले. पोटात काहीतरी हालचाल झाली. तो तिचं लाजरं रूप डोळे भरून पाहत होता. कालपासून पाहत होता. तिच्या नजरेत वेगळेच भाव होते आणि आज तर त्याला ती पूर्ण वेगळीच भासत होती. पण त्याला ही नंदिनी आवडली होती. ह्या 8 दिवसात दोघेही मनाने खूप जास्त जवळ आले होते. खूप भटकले होते. एकमेकांना जाणून घेतलं होतं. दोघांनाही दोघं नव्याने समजले होते. आधीचं अवघडलेपण जाऊन दोघेही बिनधास्त झाले होते. आता तर एकमेकांसाठी ओढ जास्तच वाढली होती. आज तिच्या नजरेत त्याला हवं तेच दिसत होतं. ती ह्या नात्यात मनापासून पुढे जायला बघते आहे हे पाहून त्याला आनंद होत होता. त्याचे गरम श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवले आणि त्याच्या छातीवर असणारे तिचे हात घट्ट आवळले गेले. कोणत्याही क्षणी दोघांचे ओठ एकमेकात मिसळणार होते. तिची धडधड प्रचंड वाढली होती. पण त्याचवेळी दरवाजा वाजला आणि दोघेही भानावर आले. नाश्ता आला असेल, मी पाहते, ती त्याच्याकडे न पाहताच म्हणाली आणि लगेच उठून उभी राहिली. साडी व्यवस्थित करून तिने दरवाजा उघडला तर नाश्ता आला होता. तिने हलकं स्मित करत तो टेबल आत घेतला. फ्रेश होऊन ये, मग नाश्ता करूयात, ती त्याच्यासमोर एक रेड रोज पकडत म्हणाली. त्याने गालात हसत ते घेतलं. Thank you माझी मॉर्निंग एवढी स्वीट करण्यासाठी, तो पुढे होऊन तिच्या कपाळावर किस करत म्हणाला आणि त्याने त्या गुलाबावरही ओठ टेकवले. ती गालात हसली. तसा तो वॉशरूममध्ये निघून गेला.
ही तर फक्त सुरुवात आहे. आजचा पूर्ण दिवस तुझ्यासाठी स्पेशल असणार आहे. तू माझ्यासाठी खूप काही केलंस, आता थोडंसं तुझ्यासाठीही, ती हसत स्वतःशीच म्हणाली. तिने कालच त्याला न समजू देता त्याच्यासाठी ड्रेस घेतला होता. तो तिने बेडवर व्यवस्थित ठेवला आणि नाश्ता टेबलवर सेट करू लागली. तो काहीच वेळात अंघोळ करून बाहेर आला. तो घालण्यासाठी कपडे घेणार त्याआधीच त्याला बेडवर एक ड्रेस दिसला, ज्यावर एक नोट लिहिली होती. फॉर you माय खडूस सडू हजबंड. त्याने ते वाचलं आणि तिच्यावर एक नजर टाकली तर ती तिरप्या नजरेने त्याच्याकडेच पाहत होती. मॅडमचे इरादे खरंच आज ठीक नाहीत. शौर्य, आज एकदम स्पेशल ट्रीटमेंट मिळणार आहे तुला, तो स्वतःशीच म्हणाला. त्याने आरशात पाहिलं. तिची चॉईस कमाल होती. तिने आणलेला ड्रेस त्याला खूप आवडला होता. कधी घेतलास ड्रेस? मला कळूही दिलं नाहीस, तो तिच्या शेजारी बसून म्हणाला. असंच वाटलं मला. तू वटपौर्णिमेच्या दिवशी मला साडी दिली होतीस, मग मलाही वाटलं द्यावा तुला ड्रेस, ती म्हणाली आणि त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. असं काय पाहतो आहेस? मला माहीत आहे, मॉमजवळ ती साडी तूच दिली होतीस ना माझ्यासाठी, ती गालात हसून म्हणाली. तसा तो कपाळावर दोन बोटं घासत हसला. Thank you so much. आज पहिल्यांदा कोणीतरी माझ्यासाठी ड्रेस घेतला आहे आणि जो मी घातला आहे, तो तिच्याकडे पाहत मनापासून म्हणाला. खूप छान दिसतो आहे तुला हा ड्रेस, ती म्हणाली. खरंच मूळचाच गोरा असलेला तो त्या स्काय ब्ल्यू कलरच्या शर्टमध्ये खूपच छान दिसत होता. ड्रेस छान दिसतोय की ह्या ड्रेसमध्ये मी? तो भुवया उंचावत म्हणाला. तशी ती खुदकन गालात हसली. खूप हँडसम दिसतो आहेस, ती म्हणाली आणि तिने तिच्या डोळ्यातलं काजळ घेऊन त्याच्या कानामागे लावलं. तसा तो पाहतच राहिला तिला. त्याच्या मॉम नंतर पहिल्यांदा त्याच्यासाठी कोणीतरी हे केलं होतं. तिला मात्र आता एकदम लाजल्यासारखं झालं. आज तिला त्याच्यावर जरा जास्तच प्रेम येत होतं. त्याच्यासाठी काय करू आणि काय नाही असं झालं होतं. त्याच्यावरून तर नजरच हटत नव्हती. बस त्याला पाहतच राहावं असं वाटत होतं.
नाश्ता. तिने त्याच्यावरची नजर हटवत त्याच्यासमोर प्लेट ठेवली. त्याने गालात हसत खायला सुरुवात केली. त्याचं लक्ष प्लेटच्या बाजूला असलेल्या कॉफी मगकडे गेलं आणि त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल आता खूप मोठी झाली, कारण त्या कॉफीमध्ये हार्ट शेप बनवलेला होता आणि तो नक्की कोणी बनवला आहे हेही त्याला समजलं होतं. ती मात्र जणू मी त्या गावची नाहीच अशा आविर्भावात तिचा नाश्ता खात होती. ओह बायको, काय झालंय तुला आज? जे मला झालं आहे तेच तुला झालं आहे का? शौर्य, एवढ्या दिवस तू मनातलं तुझ्या ओठावरही कधी आणलं नाहीस, पण ही पोरगी खरंच तुला वेड करून सोडणार आहे. जे मला वाटत आहे तेच तिला वाटत असेल का? पूर्ण वेडा झालो आहे तिच्या प्रेमात, तशी तीही माझ्या प्रेमात वेडी झाली असेल का? आजपर्यंत त्याने तो तिच्या प्रेमात पडला आहे हे कधीच तिला सांगितलं नव्हतं. ते आज त्याच्या मनात येत होतं, कारण तिची नजर, तिचं वागणं सगळं त्याला सांगून जात होतं की तीही त्याच्या प्रेमात पडली आहे. हा सगळा विचार करूनच त्याच्या मनात जणू लड्डू फुटत होते. दोघांनीही छान गप्पा मारत नाश्ता आणि कॉफी संपवली. तिने चेंज केलं आणि आता दोघेही बाहेर पडले. तिला 5 मिनिटात येतो सांगून तो हॉटेलच्या मॅनेजरशी बोलायला गेला. त्याच्यासोबत काहीतरी डिस्कस करून तो परत जॉईन झाला. तीही मनात आता पुढचं प्लॅनिंग करत होती, कारण त्याच्यासाठी अजून खूप सरप्राईजेस बाकी होते. तर तोही तिच्या सरप्राईजची तयारी करून आला होता. दोघांच्या डोळ्यात असलेले भाव, वाटणारी ओढ, सगळं काही आता दोघे शब्दात मांडणार होते आणि ती वेळही लवकरच येणार होती. फक्त आता कोण आधी बोलते हे पाहायचं होतं. त्यानंतर शौर्यानी कायमचे एक होणार होते.